नमस्कार. मानिनी पार्थ आणि काव्याला बोलते, आज सत्यनारायणीची पूजा आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनीही पूजेला बसायचं. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, मी पूजेला बसायला तयार आहे. तेव्हा मानिनीला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला मानिनी तिथून निघून जाते. तेवढ्यात पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो आपण घटस्फोट घेणार आहोत आणि आपण पूजेला बसायचं. तुम्ही काय बोलताय ते तुम्ही नीट विचार करून बोला. त्यावेळेला काव्या बोलते, पार्थ मी खूप विचार केला, खरं सांगायचं तर मी विचार करूनच बोलतीये. पार्थ मला तुमच्यासोबत पूजेला बसायचं आहे, मला तुमच्या आयुष्यातून कायमचं बाहेर नाही पडायचं. पार्थ मला घटस्फोट नाही द्यायचा. आता तुम्ही विचार करा, मला तुम्ही माझ्या प्रेमात पडलेले आवडणार आहात. हे ऐकून पार्थला खूपच मोठा धक्का बसतो. पार्थ बोलतो, प्लीज काव्या, घरातल्यांचा विचार करून जर का तुम्ही निर्णय घेत असाल तर तुम्ही खूपच चुकीचं वागताय. काव्या प्लीज तुम्ही असं करू नका. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, अजिबात नाही, मी घरातल्यांचा विचार करून नाही निर्णय घेत, मी स्वतःचा विचार करतेय. माझं तुमच्यावरती प्रेम आहे की नाही मला माहिती नाही, पण मला तुमचा सहवास आवडायला लागलाय पार्थ. हे ऐकून पार्थला खूप बरं वाटतं. काव्या तिथून निघून गेलेली असते. तर इकडे जीवा आणि नंदिनी बोलत असतात. जीवा नंदिनीला बोलत असतो, नंदिनी तुझा तर या सर्व गोष्टींवरती विश्वास होता, नंदिनी तू तर पूजेला बसायला तयार व्हायला पाहिजे होतं. त्यावेळेला नंदिनी बोलते, हो खरं सांगायचं तर मी तयार व्हायला पाहिजे होतं, पण खरं सांगू का, माझा तुमच्यावरती आता विश्वासच राहिला नाही. जीवा, आपण कोणत्या हक्काने पूजेला बसायचं? नवरा बायको पूजेला बसले जातात, आपण तर घटस्फोट घेणार आहोत. जीवा, आपल्यामध्ये कोणतं नातं आहे तुम्हीच सांगा. हे ऐकून जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्याला काय करावं तेच कळत नाही. तो खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी असा विचार का करताय तुम्ही? प्लीज नंदिनी असा विचार करू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, मला कोणालाही फसवायचं नाही आणि सत्यनारायणच्या पूजेला मला बसायचं नाही, कारण मला त्या गोष्टीचा अपमान नाही करायचा. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतच राहतो. तर इकडे सकाळी सकाळी देशमुखांच्या घरी पूजेची तयारी चालू असते. त्याच वेळेला लगेच मानिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आज मला खूपच आनंद होतोय, म्हणजे आज स्वतः काव्या पूजेला तयार झाली. तेव्हा वसू आत्या म्हणते, त्या काव्यावरती विश्वास ठेवू नकोस मानिनी, ती कधी तुझा मूड ऑफ करेल ना तुलाच कळणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, वसुताई तुम्ही नका असा विचार करू, माझा पूर्णपणे काव्यावरती विश्वास आहे. काव्या मला आता फसवणारच नाही याची मला खात्री आहे. हे ऐकून मानिनी बोलते, बघूया ना काव्या काय करते ती. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, मानिनी एक काम कर, जा बघून ये काव्या आणि नंदिनी तयार आहेत का. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो मी आलेच बघून, तुम्ही नका काळजी करू, मी आणते त्यांना बोलवून. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मानिनी पार्थच्या बेडरूममध्ये आलेली असते. त्यावेळेला मानिनी पार्थला बोलते, पार्थ अरे काव्या कुठे आहे? तू तर तयार झालास पण काव्या तयार नाही का झाली? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नाही झाली अजून तयार, येतच असतील त्या. तेव्हा लगेच मानिनी बोलते, बघितलंस का पार्थ, काव्यामध्ये किती फरक पडलाय? अरे बघितलंस का तिच्यामध्ये बदल, तिच्यामधला बदल बघ ना, आता तर मला दिसायला लागलाय. हे ऐकून पार्थ बोलतो, हो ना, त्यांच्यामधला बदल खरंच खूप अचानक झालाय आणि मला तर त्या बदलाचीच भीती वाटते. तेवढ्यात तिथे काव्याची एंट्री झालेली असते. पार्थची नजर काव्यावरती पडताच पार्थ अगदी हरवून गेलेला असतो. पार्थ काव्याकडे बघतच राहतो. काव्याने छान अशी नऊवारी साडी नेसलेली असते. काव्या खूपच छान दिसत असते. काव्या समोर येताच पार्थची नजर काही काव्यावरून हलतच नसते. तेवढ्यात मानिनी काव्याला बोलते, काव्या खूपच छान दिसतेस, खरं सांगायचं तर आज तर तुझी नजर काढायला पाहिजे. त्यावेळेला मात्र काव्या बोलते, मानिनी काकू तुम्ही पण ना, तुम्ही तर नेहमीच माझं कौतुक करत असता, पण ज्यांनी कौतुक करायला पाहिजे ते मात्र काहीच बोलत नाही. तेव्हा मात्र मानिनीचं लक्ष पार्थकडे जातं. पार्थ काव्यामध्ये हरवून गेलेला असतो. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, अगं काय चाललंय तुझं? काव्या तुला कळत नाही का, पार्थला काही बोलायची गरजच नाही, कारण पार्थ बघ ना तुझ्यामध्ये कसे हरवून गेलाय तो, बघ त्याची नजरसुद्धा तुझ्यावरून हलत नाही आहे. तेव्हा मात्र काव्या पार्थकडे बघतच राहते. त्यावेळेला मानिनी काव्याला बोलते, चल पूजेला चल, गुरुजी आलेत. त्यावेळेला काव्या तिथून निघत असते, पण पार्थ मात्र तिथेच उभा असतो. त्यावेळेला मानिनी पार्थला हलवते आणि बोलते, पार्थ अरे काय झालं, मला मान्य आहे तुझी बायको खूपच छान दिसतीये, पण चल आता जर का आलास ना तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्थ हो असं बोलतो. त्यावेळेला मानिनी पुढे होते. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही खूपच छान दिसताय, नऊवारी साडी अगदी तुमच्यावरती उठून दिसते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, कॉम्प्लिमेंट तर मला खूपच आवडली, पण खरं सांगू का ही कॉम्प्लिमेंट मनापासून होती का?
तेव्हा मात्र पार्थ तिच्याकडे बघतच बसतो. पार्थ बोलतो, मी तुमच्या बाबतीत प्रत्येक गोष्ट मनापासूनच बोलतो काव्या, पण तुम्ही मात्र ते सिरियसली घेतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, पुरे झालं, आता हा विषय वाढवू नका. हा विषय कशाला वाढवताय, हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला मानिनीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मानिनी बोलते, अरे चला काय चाललंय. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, आलो आलो आई, तुम्ही पुढे व्हा. तेवढ्यात लगेच पार्थ बोलतो, काव्या विचार करा, आपल्याला पूजेला बसायचं आहे. आपण पूजेला बसून या गोष्टीचा अपमान तर करत नाही आहोत ना, कारण आपण घटस्फोट घेणार आहोत. त्यावेळेला काव्या बोलते, मी घटस्फोट घेणार नाही आहे पार्थ, मला तुमच्यासोबत राहायचं आहे, तुमच्यासोबत संसार करायचा आहे. पार्थ, मला कोणासोबतही काही अजिबात करण्यात इंटरेस्ट नाही आणि कोणाचाही विचार अजिबात करायचा नाही. पार्थ, फक्त मला तुम्ही हवे आहात. तेव्हा मात्र पार्थ काव्याकडे बघतच बसतो. तर इकडे मानिनी नंदिनीच्या रूममध्ये आलेली असते. त्यावेळेला मानिनी नंदिनीला बोलते, नंदिनी नंदिनी जरा नीट विचार कर, खरं सांगायचं तर तू अजून तयार का झाली नाहीस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि खरं सांगू का, आता मला काहीच विचार नाही करायचा. त्यावेळेला मानिनी बोलते, नंदिनी काय झालंय, तू तयार का झाली नाहीस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही तयार झाले आई, मला पूजेला नाही बसायचं. आई प्लीज याचं कारण विचारू नका. त्यावेळेला मानिनी बोलते, नाही विचारणार, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय नंदिनी. नंदिनी प्लीज जरा विचार कर. तेव्हा नंदिनी बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काव्या आणि पार्थचं तर आता सगळं व्यवस्थित होत चाललंय, पण नंदिनी आणि जीवामधला दुरावा कायमचा कमी होईल का, की मानिनीला ऑलरेडी सत्य कळेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.